घोडगावामध्ये आपला जो शॉप आहे आणि त्या घोडगावामधली आपली जे फॅन फॉलोइंग आहेत, आपले एक फॅमिली मेंबर्स आहेत, ते छोटे छोटे आता भेटलेत आपल्याला. भावांनो, रोज या आणि गावामध्ये सगळ्यांना सांगा की घोडगावामध्ये आपला शॉप ओपन झालाय. या फोनची प्राइस बघा, 12 प्रो मॅक्स फक्त 46,000. घेऊन टाक भावा. शेट बुलबुल असा रस्ता बाई, एक एक रस्ता शोधून आलेला आम्ही, एकदम बेकार. कधी पण आहे ना शॉर्टकट मारायला गेला नाही तर लाईफ मध्ये असंच होत असतं. बाई, आता कुठं टाकली गाडी? हे गाईज, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग आहे ना, भरपूर दिवसानंतर मंडळी शूट करतोय. I think लास्टचा ब्लॉग आपण राहुल दादांच्या घरी गेलो होतो दर्शनाला, तोच ब्लॉग एक होता. आणि त्याच्यानंतर आजचा हा ब्लॉग बनवतोय, कारण जॉब वगैरे सगळं मॅनेज करत असताना टाईम काय नीटसा आपल्याला शेड्यूलप्रमाणे आपल्याला चालता येत नाही. परंतु आता ठरवलं आहे, कोणतीही गोष्ट करत असताना टाईम भेटत नाही, तो टाईम काढावा लागतो. त्यामुळे यूट्यूब हा आपण क्षेत्र सोडणार तर नाही, परंतु या क्षेत्राला जास्तीत जास्त आपण टाईम देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण वाईट काल या गोष्टीचं वाटलं की काल मी सेकंड शिफ्टला जॉबवरती गेलो होतो आणि छोटी छोटी मुलं इथे घरी भेटायला आली होती, मम्मी सांगत होती. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं, कारण गेल्या वर्षी आपण पूर्ण 9 दिवस स्पेंड केला होता देवींच्या इथे, तेव्हा खूप एन्जॉय केला होता. त्यामुळे त्या पोरांना देखील आशा आहे माझी. सो आजपासून जास्तीत जास्त व्हिडिओ काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सो बघूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय होतं आहे. कंटिन्यू राहा. लेट व्लॉग थोडा शूट केला आहे, कारण फर्स्ट शिफ्ट करून आलो आहे आणि माझ्यासोबत जे काय घडत असतं ते रिअल मी तुम्हाला व्लॉगच्या माध्यमातून सांगत असतो. सो कंटिन्यू राहा, बघूया काय होतं आजच्या व्लॉगमध्ये. फायनली रेडी झालो आहे आणि घरी होतो ना, तर भावाने फोन केला आणि भावाचा फोन आल्यानंतर भाई एका पायावर यावं लागतं, कारण साहेबाची ऑर्डर कधी मला मागे घ्यायला आवडत नाही.
कसं?
<laughs> आता कुठे जायचंय माहितीये का? एक नवरात्रीमध्ये भाऊला जरा फोन बघायचंय. अजून फिक्स नाही केला, आम्ही फक्त बघणार आहोत. जर आवडला तर लगेच डील करून घ्यायची हा मिळता, जास्त टाइमपास नाही करायचा, कारण कोणत्या गोष्टीला विलंब झाला ना ती गोष्ट लांबवत जाते. चला आता जाऊया, भावाला फोन बघू कोणता आवडतो. आवडल्यानंतर लगेच पॅकिंग.
पॅकिंग.
चला. आता आम्ही थांबलो इथे. अक्षय भाईचे थोडे जे ड्रिल आहे ना ते गाडीचं ते तुटलंय, त्याला वेल्डिंग मारायला घेतले. बाई गरम बोल ना, तुझा हात बँड होला.
आणि भाईचा उपवास चालू आहे, त्यामुळे भाईने चप्पल ही थोडी बंद केली आहे. अमिता काय बोलतो बाबा, भरपूर दिवसानंतर आज आपला ब्लॉग आहे, दोन शब्द बोल जरा ब्लॉग मध्ये.
ब्लॉग काय ना हो, तुझा ब्लॉग आहे ना, ते म्हणजे लोक तडपडतात बघण्यासाठी.
ये तर बात सही आहे भाई.
हा,
विषय कसा असतो माहिती आहे का मंडळी?
जसं तुझा ब्लॉग येत लोकांना असं वाटतं का उदय मढवी आहे, तू ब्लॉग डायरेक्ट एंड करतो.
बरोबर आहे. माणसाने आहे ना डाऊन टू अर्थ राहायला पाहिजे, कधी पण कोणत्या गोष्टीला घमंड नाही केला पाहिजे, कारण हे फॉलोअर्स कधी वाढतील कधी कमी होतील.
ठेव ठेव
आपण आहे ना ऑडियन्सच्या मुले पुढे जात असतो, त्यामुळे ऑडियन्सला आधी आपण मानली पाहिजे. सो मी प्रत्येक जे माझे सबस्क्राईब करतात, मला फॉलो करतात, ते मला देवा समान आहेत, त्यामुळे सर्वांचे लव यू. आणि इंस्टाग्रामवरती 14K followers देखील कंप्लीट झालेत. So thank you.
ठेव
Okay, 50,000 देतो. काही आता विषय असा झालाय कारण आम्ही रस्ताच चुकलोय भाई, एवढ्या जवळ आम्ही रस्ता चुकलोय ना भाई, काय फायदा नाही जन्माला येऊन.
बाई जा बाई, त्याला नको.
व्ह्यू बघ काय वाटतं आजच्या गावात, आजच्या गावाची वरी वडापाव भाई, कडक व्ह्यू आहे. एक रील्स बनवायला लागेल. अटकला अटकला फोटो भाई यार. पण इकडून टाकायची नव्हती गाडी आपल्याला.
हा
आहे का आशेचा किरण दिले भावानी.
हा,
ट्रेन आली ना तर भाई ब्लॉग आला तर समजा तुमचा भाऊ आहे, ब्लॉग नाही आला तर समजून जा. राम राम सत्य.
ती कुठेतरी आहे.
आमिर दादा बघा कुठं पोचला तो तिकडं, आणि आम्ही दोघं अजून बघा कुठं. भाई काय आमची चालू आहे जॉगिंग.
आम्ही आला जॉगिंगला.
मोबाईल घेण्याच्या नादात अक्षय दादाचं पोट तरी कमी होईल,
सर्व काही हो, ते कसं ना
थोडा रनिंग तरी झाली भाईची. आणि यावं चालवला भाई, किती पण चालू शकतो माणूस. हा एक नंबर.
मजा येतो त्याला.
बुलबुल असा रस्ता भाई, एक एक रस्ता शोधून आला ना आम्ही, एकदम बेकार. कधी पण आहे ना शॉर्टकट मारायला गेला नाही तर लाईफ मध्ये असंच होत असतं. तर त्यामुळे शॉर्टकट मारायला गेलं खरंच लोंकड होतं आणि बिग बिग लोंकड झाला आमच्यासोबत.
शॉर्टकट मारायला गेला का लॉंग कट होतो. मस्त केलं
भाई आता कुठं टाकली गाडी?
चांगला चांगला रस्ता सोडला नाही.
गावात रस्ता तर जायला तुला बोलता कुठून रस्ता? रस्ताच ना आता आमिरचा रस्ता नाही आता.
रस्ता
अरे ना बाबा, तो डायरेक्ट उदवा नदी नाही रस्ता. च्या गावात तुला बोललो मी आला तरी बरं रस्ता नाही जायला.
मोठा सीन झाला गाईज. बोललो मी कुठून चालले तर दा आहे रस्ता.
त्याने ना गाडीची टायर दिला
आता ज्या मारा खांद्यावर गाडी, गाडी खांद्यावर मारायला लागला आता.
ना असं कसं
फायनली मेन रोड भेटलाय सुखरूप.
बाबा पाय पण मोरला मोर.
गणपती बाप्पा मोरया.
आता कुठे कुठे एवढा
चला आता जायचंय शॉपवर, बघूया. युनिक मोबाईल शॉपमध्ये आलोय भावाला फोन घेण्यासाठी. जाऊया आतमध्ये. या फोनची प्राइस बघा, 12 प्रो मॅक्स फक्त 46,000. घेऊन टाक भावा. शेट बडा शेट, लई स्वस्त स्वस्त फोन आहेत ते आहेत ना, पूर्णपणे सेकंड हँड फोन मिळतात. त्यामुळे भावाला काही चोवीस आला नाही फोन, नवीन पाहिजे भावाला, सेकंड हँड फोन नको आम्हाला, कारण ते यूज केलेलं कोण वापरेल भाई.
आम्हाला नवीन पाहिजे.
सो आता बघू कुठे जाण्याचा प्लॅन होतोय. काहीच भावाला फोन काही आवडला नाही, त्यामुळे आता डायरेक्ट आलोय आपल्या शॉपवरती, जिथे आपल्या शॉपचं चालू आहे काम, शुभा कलेक्शन. जाऊया आता आतमध्ये. इकडे आपली भाऊ मंडळी खूप मेहनत. हा बघा, आणि इकडे असणार आहे आपला चेंजिंग रूम. जरा हे जरा इग्नोर करा गाणीला तुम्ही. हा बघा माल वगैरे आणून ठेवलाय, आता जरा काम चालू आहे आणि हे भावांची मेहनत. आणि हा आपला लोगो श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि पूर्ण अशा प्रकारे रूम असणार आहे. आमिर भावाला आपल्या शॉपवरती आणलाय आणि त्याला एक दोन शर्ट चॉईस करायचे.
आयलँड सॉलिड
आणि ब्रँड इथे शिवबा कलेक्शनमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त ब्रँड बघायला भेटणार आहे. त्यामुळे मी डेट देईन तेव्हा सगळ्यांनी विजिट मारा. आणि हा जो स्टॉक आहे ना तो अजून आपण वाढवणार आहोत, परंतु सध्या काम चालू आहे त्यामुळे स्टॉक जरा कमी आहे. इसका तो अलग ही होता है, दुनिया किधर किधर की किधर भी जाए, लेकिन अपना कुछ अलग हवा चाहिए बस.
हेच हे दिले ना त्या बी
जरा शर्ट दाखव पब्लिकला कडक मध्ये, अंगावर जरा उठून.
दाखव ना ब्लॅक माझा, ब्लॅक माझा आवडता आहे, ब्लॅक कलर माझा आवडता आहे.
हा बघा कडक. अजून आहे स्टॉक, पण आपण ते सर्व काही नंतर करणार आहोत. आधी लोगो बघा बाई, क्या बोलती पब्लिक. पब्लिक आता आम्ही निघतोय घरी आणि जे काही शॉपचे अपडेट्स असतील ते आपल्या इंस्टाग्रामवरती तुम्हाला नक्कीच भेटतील, त्यामुळे इंस्टाग्रामवरती ऍक्टिव्ह राहा सर्वांनी. आता शांत पोऱ्यासारखा बसल्या, उपसोली उपसोली अख्खी वेपर उपसोली.
शांत मी ना मला पटत यार, मला ना पटत पेपर नाही घेत मी,
70 वाला पाकिट खाला अख्खा एकट्याने.
मला पटत मी नाही पेपर घेत.
अंगावर उपाशी. घोडगावामध्ये आपला जो शॉप आहे आणि त्या घोडगावामधली आपली जे फॅन फॉलोइंग आहेत, आपले एक फॅमिली मेंबर्स आहेत, ते छोटे छोटे आता भेटलेत आपल्याला. भावांनो रोज या आणि गावामध्ये सगळ्यांना सांगा की घोडगावामध्ये आपला शॉप ओपन झालाय. आणि भावांची अशी इच्छा आहे की मी त्यांना फॉलो बॅक द्यावा. 100% त्यांना फॉलो बॅक देणार आहे, कारण ते या गावामधले आहेत आणि आपल्या शॉपवरती खास आपल्याला भेटण्यासाठी आले आहेत. सो 100% फॉलो बॅक तिघांना भेटणार आहे. चला बाय बाय.
चल भावा, निघायचं आपण. तर चला काय, आता आम्ही डायरेक्ट जातोय घरी. आता आपल्या गावामध्ये पण प्रोग्राम आहे दुर्गा मातेचा. आज दिवस दुसरा आहे.
कुठून जायचा?
चला, let's go. Finally मी आलोय घरी आणि माझा अवतार बघा, एकदम मातीने माखलाय. आणि हा कुत्रा कोणाचा आहे जरा सांगा मला. हा डोगी आहे ना, किती दिवस झालं आमच्याच घरामध्ये. मम्मी.
उदय, मग काय मावली दिसांची आज व्हिडिओ काय बनवतेस तू?
किती दिवसातून मम्मी, सांग जरा.
आता मी तरी काय सांगत, तुझी नाही इच्छा त्याला मी काय करू? तू तर कामावर जायला सांगलास.
माझी इच्छा नव्हती, परंतु मम्मीने कामाच्या ह्याच्यात काहीच टाइमच नाही भेटत, परंतु मम्मीने मला एवढं इरिटेट केला, एवढं बोलली ना मम्मी म्हणा, त्यामुळे मला मम्मीसाठी खास व्हिडिओ बनवायला लागले आणि आपल्या फॅन फॉलोईंगसाठी. अय शेट शेट शेट, हा कुत्रा कोणाचा तरी.
कुत्र्याला माझ्या अवतार.
चला गाईज, मी आता आंघोळ करतो आणि लगेच निघायचं आहे आपल्याला दुर्गा मातेच्या इथे.
नऊ 9 दिवस बनवायला.
9 दिवस नको, आता एक दिवस तर गायब झाला.
ना ना, 9 दिवस.
आजचा दुसरा दिवस बघूया, जेवढे दिवस होतील तेवढे दिवस बघूया. काहीच आंघोळ वगैरे करून मस्त मी रेडी झालो आणि कपडे वगैरे चेंज केलेत. आणि आता आपला भाऊ देखील आलाय. भाऊ, हा तुझा चार्जर आहे ना, हा तुझ्या गाडीमध्ये ठेव आणि तुझा चार्जर तुझ्या हवाले कर आणि तो पण चार्जर गाडीमध्येच राहू दे, ते जाताना दे मला तू. Okay?
Okay.
Okay bro, आता हिसाब क्लिअर?
क्लिअर, बरोबर आहे.
तेरा चार्जर तेरे पास, मेरा चार्जर मेरे पास. चलो, आता जाते हैं गाव में. ए डाक आ झाला. अरे
ए डाक.
ए सुंदर टाक.
यायला सुनिया काय?
ए हरला हरला हरला.
ना ना, दुसरी असेल ना. ना ना, ती संतोष माझी दुसरी तिसरी झाला, चल.
वा, निघला.
ए टाकरे.
वा वा. केला पण ना बोल टाकाची माहिती. सुशांत, तुम्ही आपली बक्षीस घालवली वेस्ट. सुंदर पण हरला, तू पण हरला, तू जिंकला. आ ए
दादा, मी पण हरलो.
शायरी कवा होला आपली. गावातील सर्व कार्यक्रम आटपून मी आता आलोय घरी आणि खूप भारी वाटलं. आज काय जास्त इंटरेस्टिंग खेळ नव्हते तेवढे, परंतु मजा आली. तर मंडळी, आजचा जो व्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय. आजचा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आधी सबस्क्राईबचं बटन दिसतंय त्यावरती क्लिक करा. चला तर गाईज, भेटू अशाच नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, good night, love you, take care, काळजी घ्या.